नशा करण्यासाठी वापरले जाणारे मेफेंटरमाइन सल्फेट इंजेक्शनची बेकायदेशीर विक्री मीरा रोड परिसरात सुरू असल्याचे समोर आले आहे. विशेष म्हणजे ही विक्री मीरा रोड पोलीस ठाण्याच्या काही मीटर अंतरावर असलेल्या एका फिटनेस स्टोअरमध्ये चालू होती. मिळालेल्या माहितीनुसार के फाय फिटनेस सेंटर नावाच्या दुकानात कोणत्याही वैद्यकीय परवान्याशिवाय आणि संबंधित अधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय टर्मिन इंजेक्शन विकले जात होते, जे इंजेक्शन शरीरयष्टी वाढवण्यासाठी आणि नशा करण्यासाठी वापरले जात असून प्रत्यक्षात हे औषध केवळ डॉक्टरांच्या देखरेखीखाली गंभीर आजारांवर वापरण्याची परवानगी आहे. मात्र मीरा भाईंदर परिसरात या इंजेक्शनची सर्रास बेकायदेशीर विक्री सुरू असल्याचे उघड झाले आहे. या प्रकरणाची माहिती मनसेचे सचिन पोपले यांनी दिली असून त्यांनी प्रशासनाचे लक्ष या गंभीर प्रकाराकडे वेधले आहे. दरम्यान के फाय फिटनेस सेंटरचा मालक कन्हैया केनोजिया याच्यावर यापूर्वी देखील तीन ते चार गुन्हे मीरा रोड पोलीस ठाण्यात नोंद असल्याचे समोर आले आहे. त्याने स्वतःच कबुली देताना मीरा भाईंदरमधील अनेक जिममध्ये व्यायाम करणाऱ्या व्यक्तींना हे प्रतिबंधित टर्मिन इंजेक्शन दिले जात असल्याची माहिती दिली आहे. या धक्कादायक प्रकारामुळे शहरातील फिटनेस सेंटर आणि जिमच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून प्रशासनाने तातडीने छापेमारी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे.
सचिनजी, काय सांगाल? काल रात्री त्या दुकानामधून प्रतिबंध असलेलं टर्मिन इंजेक्शन तुम्हाला सापडलं, तुम्ही पोलिसांना त्या ठिकाणी घेऊन गेलात, काय नेमकं आढळलं?
काल कनकियाला भारतीय जनता पार्टीचं ऑफिस आहे, माजी नगरसेविका नीला सोन्स या ऑफिसच्या समोर केफाय म्हणून एक दुकान आहे. या दुकानात जो कनोजिया नावाचा व्यक्ती आहे त्याच्यावर पहिलेही गंभीर गुन्हे दाखल आहेत आणि हे इंजेक्शन टर्मिन जे इंजेक्शन आहे हे डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्यायचं असतं आणि डॉक्टर स्वतः लिहून देतो, त्या चिठ्ठीशिवाय कोणी देत नाही. हा स्वतः त्या ठिकाणी स्टॉक करतो आणि युवा पिढीला बर्बाद करण्याचं काम करतात. या इंजेक्शनमुळे जे जिम करतात किंवा इतर काही लोक हे व्यसन म्हणून वापरतात, ते इंजेक्शनमध्ये टाकून हाताने घ्यावं लागतं आणि यामुळे खूप लोकांचा मृत्यू झालेला आहे. त्यामुळे या इंजेक्शनवर बँड असताना देखील हा कनोजिया नावाचा व्यक्ती हा बिनधास्तपणे उघडपणे विकत होता. हे विकण्याचं कारण त्यावेळेला विचारलं तर तो बोलला आम्ही स्वतः घेतोय, पण आम्ही पूर्ण तपास केला होता, कारण की एक माझा मित्र आहे त्याचा भाऊ त्या ठिकाणीवरून इंजेक्शन घेऊन जात होता आणि तो नशा करण्यासाठी तो दिवसातून दोन दोन तीन तीन इंजेक्शन वापरत होता. म्हणून काल मनसेतर्फे आम्ही धाड टाकली आणि ते ताब्यात देण्यात आलं. त्यांनी हा माल मागवताना त्यांनी एका वेबसाईटवरनं मागवला होता. वेबसाईटचं नाव माहीत नाही, पण ते वेबसाईटची आम्ही माहिती घेतोय, त्या ठिकाणाहून त्यांनी ऑर्डर दिले. त्यांनी सांगताना असंही सांगितलंय की मीरा भाईंदरमध्ये सर्रासपणे हे विकलं जातं, परंतु महाराष्ट्र नवनिर्माण सेना याचा पर्दाफाश करणार, युवा पिढीला बर्बाद करण्याचं काम हे काही नालायक लोक करत आहेत, याचा पाठपुरावा करून आम्ही तो जप्त करणार आणि अशाच पद्धतीने जे विकतायत त्यांच्यावर आम्ही कारवाई करायला भाग पाडणार आहे.
अ, या ज्या माणसावर आहे ते अजून काही गुन्हे दाखल आहेत का या संदर्भात, याच्या पूर्वी काही?
याच्यावर माझ्या अंदाजाने तीन ते चार गुन्हे दाखल आहेत आणि या गुन्हा दाखल असताना देखील हा वारंवार हेच युवा पिढीला बर्बाद करण्याचं काम करत आहे. त्यासाठी आम्ही आता डी सी पी साहेबांना पण एक पत्र देणार आहे, सी पी साहेबांना पण एक पत्र देणार आहे की अशा लोकांवर तडीपारी करा.
काल तुम्ही पो- त्याला पोलिसांच्या स्वाधीन केल्यानंतर पोलिसांनी काय कारवाई केली?
पोलिसांना ॲक्च्युली कारवाई करण्याचे अ, याच्यामध्ये हे नाही आहेत. पोलिसांनी फक्त पंचनामा केला, ते इंजेक्शन टर्मिन जे इंजेक्शनचा साठा होता तो जप्त केला, पंचनामा केला आणि स्टेशन डायरी घेऊन आज फूडवाल्यांना, ड्रग्सवाल्यांना बोलवून त्याच्यावर योग्य ती कारवाई करून त्यांची फिर्याद घेण्यात येईल.
काल त्याच्या दुकानामध्ये जेव्हा आपण गेलो तेव्हा कि- किती त्या साठा सापडला?
त्याच्यामध्ये तीस बॉक्स, तीस बाटल्या हे बॉक्समध्ये होत्या आणि चार बाटल्या त्यांनी विकल्या होत्या आणि एक बॉटल त्यामध्ये एक्स्ट्रा होती, म्हणजे टोटल पस्तीसचा एक स्टॉक, पस्तीस बाटल्यांचा स्टॉक आम्हाला सापडला.